झाले, आनंदाचा क्षण आला, ओढ होती काळजाची, पंढरीचा योग आला, पंढरीचा योग आला. सर्वप्रथम आमच्या हाकेला ओ देऊन या ठिकाणी उपस्थित राहिलेल्या तुम्हा सर्वांचं तुमची लेक म्हणून सर्वप्रथम मी शब्द सुमनांनी या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत करते. आज मला प्रास्ताविकासाठी उभी आहे, पण आज शब्द संपले. मनामध्ये खूप भावना आहे, पण त्याला शब्द सापडत नाहीये. त्याचं कारण तुम्हा सर्वांना माहिती आहे, पण माझ्या पाठीमागे बसलेल्या माझ्या सर्वच पितृतुल्य मंडळींना ते कळावं हा या लेकीचा या ठिकाणी एक आग्रह आहे, म्हणून या ठिकाणी मी उपस्थित झाले आहे. वय पंच्याहत्तर ऐंशी वर्ष आहे. आजीला चालता येत नाही, आजीला धड उभं सुद्धा राहता येत नाही. त्या आजीच्या पश्चात चार नाती आहेत, खूप चिमुरडे आहेत. एकीचं वय अडीच वर्ष आहे, एकीचं साडेचार, साडेसहा आणि साडे अकरा वर्ष. अशा या चिमुरड्यांचं वर्णन त्यांनी माझ्या म्हणजे कानावरती पडलं. त्यांनी सकाळी सकाळी मला फोन केला. त्यांनी मला सांगितलं, यांना राहायला घर नाही, खायला अन्न नाही आणि अन्न निर्माण करण्यासाठी किंवा पोट भरण्यासाठी कुठलं साधन त्यांच्याकडे नाहीये. मुलींचे वडील वारलेत आणि त्यांची आई त्यांच्यासोबत राहत नाही. त्या लेकरांचा सांभाळ ती आजी करत असते. ती आजी नाहीये तर मला असं वाटतं या लेकरांना न जन्म देणारी ती आई आहे. कारण आपल्या लेकरांना जेवढ्या पदराआड लपवून आई जगवू शकते, वाढवू शकते, तेवढंच या आजीने आज केलंय. त्यांच्याकडे वयाकडे पाहिल्यानंतर ज्या वेळेला मी पहिल्यांदा या गावात आले, त्या लेकींना जवळ घेतलं, पहिला प्रश्न केला, मुली शिकायचंय का? कारण मला संवाद साधायचा होता आणि लेकरं फार लहान होती सर. ज्या वेळेला लेकरं तुमची ओळख झाल्याशिवाय तुमच्यासोबत बोलत नाही, तुमच्याकडे येत सुद्धा नाही, त्यावेळेला ज्यावेळेला आले आमच्या ज्योतीकडे मी गेले आणि तिला विचारलं, बाळा तुला पुढे शिकायचंय का? कारण शिंदे सरांनी मला सांगतानाच पहिल्यांदा सांगितलं होतं की ताई, आमच्या गावामध्ये चौथीपर्यंत शाळा आहे. पायल आणि ज्योती ह्या दोघी जणी आज चौथीमध्ये आहे, त्यांच्या पुढच्या शिक्षणाचं काय? त्या लेकरांना मला शिकवायचंय, पण त्यांच्या घरामध्ये जी मानसिकता आहे की आज जी भीती आहे की आमच्या लेकरांना बाहेर पाठवण्यासाठी आजीची मानसिकता नाही. तिच्या आत्यांनी त्यांना ज्या पद्धतीने सांभाळलं, आत्याच्या मनात सुद्धा एक भीती होती की आमच्या लेकरांना आम्ही असं कसं बाहेर पाठवणार, ही भीती त्यांच्या मनामध्ये म्हणे. त्यामुळे पहिल्यांदा गावात आल्याबरोबर मी ज्योतीच्या डोक्यावरून हात फिरवला आणि तिला पहिलं विचारलं, बाळा तुला शिकायचंय का? त्या लेकराने मला काय उत्तर द्यावं, तर ती ढसाढसा रडायला लागली. आता मला प्रश्न पडला, मी तरी हिला शिक्षणासाठी विचारते, लेकरू का रडतंय? तर त्या लेकीने जे उत्तर दिलंय ना, त्याने माझ्या नजरेत, माझ्या डोळ्यात पाणी आलं आणि मला मी ती अख्खी रात्र मी झोपू शकले नाही. माझे वडील सुद्धा त्या रात्री झोपले नाही. कारण ती मुलगी मला म्हणाली की ताई, मी तर शिकायला जाईल, पण माझ्या आजीला कोण सांभाळेल? माझ्या लहान लहान दोन तीन बहिणी आहेत, त्यांना कोण सांभाळेल? साडे अकरा वर्षाच्या लेकराला एवढा तिच्या खांद्यावरती जबाबदारी आली आणि तिला स्वतःच बालपण ती विसरून गेली. सर सांगत होते की ताई, ही आज जी चौथीला मुलगी तुम्हाला दिसते त्यांच्या पायात चपला सुद्धा नव्हत्या. ती लेक दोनशे रुपयाच्या मजुरीने कामाला जाते म्हणे. आज मी एक कायद्याची विद्यार्थिनी आहे.
अठरा वर्षाच्या खाली तुम्ही कोणाला मजुरी करायला भाग पाडू शकत नाही, शिक्षेस पात्र ती गोष्ट असते. पण या लेकरांनी जगायचं कसं आणि मी लढायचं सुद्धा कसं? कारण ती जर कुठे तिने काम नाही केलं तर या गावाने पोचलं. मी पहिल्यांदाच सांगितलं की हे गाव या लेकरांच्या पाठीमागे उभं राहिलं म्हणून ही लेकरं जिवंत माझ्या हातामध्ये पडली. सरांनी त्यांचा जिवंत ते आम्हाला सांगितलं, कारण तुम्ही त्यांना जगवलं. या गावातल्या मायमावल्या साहेब त्यांना गरम जेवण देतात, कारण बऱ्याच ठिकाणी शिळं पातं उरलेलं अन्न लेकरांना दिलं जातं किंवा आपल्या दारात कुणीतरी मागायला आलं तर काहीतरी उरलं तर त्या लेकरांना दिलं जातं. पण या मायमावल्यांचं मला फार कौतुक आहे आणि या लेकरांच्या वतीनं त्यांची मोठी बहीण म्हणून तुम्हा सर्वांची मी प्रचंड आभारी आहे. कारण तव्यावरची गरम पोळी आपल्या लेकराच्या ताटात वाढण्या इतकं मोठं मन एका आईचं असतं आणि या लेकरांची आई तुम्ही सगळ्याजणी झालात म्हणून त्या लेकरांची मोठी बहीण म्हणून तुम्हा सर्वांची या ठिकाणी फार फार आभार व्यक्त करते. ज्या वेळेला ज्योतीसोबत बोलत होते आणि तिचा करुणामय जो संवाद झाला त्यानंतर मी घरी गेले. गावामध्ये सुरुवातीला जेव्हा आले फिरले, म्हणजे आमची पायल चालत होती, ज्योती चालत होती आणि छोटीशी चिमुरडी गौरी सुद्धा चालत होती. गौरी लहान आहे सर, सगळ्यात लहान गौरी आहे, गौरी सुद्धा चालत होती. पण आमच्या या छोट्याशा तीन नंबरच्या चिमुरडीचा असा आग्रह होता, मी पायी चालणार नाही, मी पायी चालणार नाही. ज्या वेळेला तिच्यासोबत पाच दहा मिनिटं बोलले, ही लेकरं माझ्यासोबत बोलत नव्हती, पण त्यावेळेला ती माझ्याकडे हट्ट धरायला लागली, मी पायी चालणार नाही. मी त्याला म्हटलं का तुझ्याकडे चप्पल नाही म्हणून का? म्हणे नाही, मला तुझ्या कडेवरून चालायचंय. त्या लेकराने आज सुद्धा मला सोडलं नाही. या गावात आल्यानंतर तुम्ही सर्वजण बघत असाल, या गावातल्या काकू विनंती करत होत्या, बाई ताईचा हात दुखेल, तू खाली उतर, पण तिने मला एक शब्द सुद्धा म्हणजे एक क्षणाचं सुद्धा अंतर दिलं नाही. या लेकरांनी एवढा जिव्हाळा मला दिला. खरं सांगता आज माझं कौतुक होतंय, माझ्या वडिलांचं कौतुक होतंय की तुम्ही या लेकरांसाठी काय केलंय. खूप मोठी गोष्ट करून ठेवली असं सगळ्यांना वाटत आहे, पण या लेकरांनी सगळ्यात मोठं प्रेम आमच्या कुटुंबाला दिलंय. आज आमच्यासोबत यांचं जे जिव्हाळ्याचं नातं या ठिकाणी निर्माण झालंय, आम्ही त्यांना स्वीकारलं नाही तर त्यांनी आम्हाला स्वीकारले साहेब. त्यांनी आम्हाला एक काय, कारण काय असतं, तुम्ही कोणासाठी कितीही जरी करायला गेलात तरी समोरच्याची सुद्धा तेवढी मानसिकता असली पाहिजे, त्यांना सुद्धा आपल्या जवळ यावंसं वाटलं पाहिजे, त्या लेकरांना सुद्धा तेवढा विश्वास आपल्या हातात आणि आपल्या नजरेत जाणवला पाहिजे. तो या लेकरांनी आमच्यावरती ठेवला म्हणून हा एक काहीतरी छोटंसं करण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी केला. ज्या वेळेला गावातून चालत होते, लेकरांच्या पायात चपला नव्हत्या, त्यांच्या अंगावर या गावकऱ्यांनी दिलेलीच वस्त्र मला दिसत होती. त्यांच्या अंगावरचे कपडे सांगत होते की माझ्या मायमावल्यांनी त्यांच्या अंगावर हे कपडे घातले. आणि गावातून फिरत असताना ज्या वेळेला गावकऱ्यांना विनंती केली की यांच्यासाठी काहीतरी एखादी जागा असेल तर द्या, काहीतरी फुल ना फुलाची पाकळी म्हणून आम्ही नक्की करण्याचा प्रयत्न करू. गावकऱ्यांचं हृदय सुद्धा फार मोठं आहे. गावकऱ्यांनी सुद्धा सांगितलं की ताई तुम्हाला जे काय करायचं आहे आम्ही तुमच्या सोबत आहोत, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, आमच्या गावातून तुम्हाला कुठलीच अडचण येणार नाही. तुमच्या विश्वासामुळेच ही छोटीशी लेक एक छोटंसं घरकुल या ठिकाणी उभं राहिलं.
कारण गेल्या काही वर्षांपासून समाजामध्ये कार्य करते. माझ्या वडिलांचं पंचवीस वर्षांची समाजसेवा आहे, त्यांच्या पावलावर पाऊल टाकण्याचा छोटासा प्रयत्न ही लेक करते. पण गेल्या दोन तीन वर्षामध्ये बऱ्याच अडचणी आल्या. तुमची कितीही चांगलं काम करण्याची इच्छा असली तरी त्याला अडचणी असतात. जसं रस्त्याला स्पीड ब्रेकर असतात तशा अडचणी सुद्धा असतात. पण त्या अडचणी आपल्या गावकऱ्यांनी येऊ दिल्या नाही. तुम्ही आमच्या पाठीशी उभं राहिलात. मी तरी त्या दिवशी भेटले आणि आज घर पाहायला आले, पण माझ्या गावातल्या भावांनी, माझ्या वडिलांनी, माझ्या काकांनी ते घर मोठ्या हिमतीनं उभं केलं. ज्या पद्धतीने आपण आपल्या घराचा उंबरठा सजवत असतो, आपल्या घराचं जेव्हा फाउंडेशन चालतं त्या घराला पाणी चांगल्या पद्धतीने गेलं पाहिजे, म्हणजे ते घर मजबूत होईल. ते पाणी देण्याचं काम या गावकऱ्यांनी केलं. जेवढा घराची जोपासणूक करत असताना स्वतः हिरिरीनं काम करतो, तसंच माझ्या या गावातल्या भावांनी सुद्धा हिरिरीने हे घर उभं केलंय. हे घर मी नाही उभं केलंय. तुम्हाला वाटत असेल माझ्या वडिलांनी उभं केलंय, मी उभं केलंय, पण हे घर आम्ही दोघांनी सुद्धा नाही केले. तर तुमच्या प्रयत्नांनी, तुमच्या विश्वासाने आणि या लेकरांना असलेल्या आवश्यकतेमुळे हे घर निर्माण झाले. आज या लेकरांपर्यंत पोहोचले. आज छोटासा काहीतरी करण्याचा प्रयत्न केला. आता प्रास्ताविकाच्या भूमिकेत आहे. आता सगळ्यात महत्वाचं मला हे सांगायचं की मी हा खटाटोप का केला. घर तर उभं केलं, प्रसिद्धी आणि या त्याच्या झोतामध्ये कधी माझ्या वडिलांनी काम केलं नाही आणि तो सुद्धा लवलेश माझ्या मनाला होणार नाही याची मी मनापासून काळजी घेतली. पण एखादी गोष्ट केल्यानंतर ती समोरच्याला माहीत झाली पाहिजे, यामागे माझा सुद्धा काहीतरी एक हेतू आहे आणि तो हेतू मला तुम्हाला सांगायचा आहे. आज ही लेकरं फार लहान आहे. गावकऱ्यांनी तर पोचली, गावकऱ्यांनी तर सांभाळली. आज एक त्यांची मोठी बहीण म्हणून माझ्या वडिलांनी सुद्धा वडिलांच्या भूमिकेत जाऊन छोटंसं आम्ही काहीतरी करायचा प्रयत्न केला, पण त्यांच्या प्रवासाची आता खरी सुरुवात झाली. लेकरांचं शिक्षण बाकी आहे, त्यांना लहानाचं मोठं करायचंय, त्यांच्या पुढे लग्न आहे, म्हणजे यांच्या समोर खूप मोठा अंधार आहे. आज तुम्हाला जरी वाटत असलं खूप मोठं काम झालं तर ही फक्त त्या आपण असं म्हणतो ना, घराची एक वीट लावल्याची जी सुरुवात आहे ही फक्त एक विटेची सुरुवात आहे. या विटेच्या सुरुवाती या सुरुवातीवरतीच तुम्हाला भिंती बांधायची आहे आणि हा मनोरा सुद्धा खूप मोठा करायचा आहे आणि यांचं जे आयुष्य आहे ते स्वर्गासारखं तुम्हाला मला बनवायचं आहे आणि त्या आयुष्याचा स्वर्ग झाला पाहिजे म्हणून या मंचावर मी तुम्हा सर्वांना आमंत्रित केलंय. तुमची लेक म्हणून काहीतरी विनंती करण्याचा प्रयत्न करते. मला असं वाटतं आपण आपला वाढदिवस खूप जल्लोषात साजरा करत असतो, आपल्या आयुष्यात आपण सण समारंभ खूप चांगल्या पद्धतीने साजरा करत असतो. मी टॅगलाईनच दिली होती की ही मायेची सावली आहे, पण या मायेच्या सावलीमध्ये जर आई वडील नसतील तर आपण त्यांच्या आई वडील होऊयात का, ही अर्थ साथ देण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला होता. कारण तुम्हाला मला त्यांच्या आई वडील व्हायचंय. या लेकरांसाठी जे जे आपल्याला करता येईल, ज्यावेळेला आपलं लेकरू आपल्याकडे काहीतरी हट्ट करतं ना, त्या दिवशी या लेकरांचा चेहरा आपल्या डोळ्यासमोर असला पाहिजे की अशी कुणीतरी लेकरं आहेत की ज्यांना आई नाही, वडील नाही, त्यांच्या आजी ज्या पद्धतीने त्यांना सांभाळते त्या लेकरांचा सुद्धा मला हट्ट पूर्ण करता येईल का, हा काहीतरी छोटासा प्रयत्न आपल्याकडनं झाला पाहिजे त्या लेकरांची. कारण काय असतं, आपल्याला माहिती झालं तर आपल्याला काहीतरी करता येतं.
पूर्वी एक शिंदे सरांचं खूप मोठं काम आहे आणि खूप मोठं कौतुक आहे ते यासाठी की पूर्वी गावामध्ये एक मास्तर नावाची गोष्ट असायची की त्या गावात कुणाला पत्र वाचता येत नव्हती, लिहिता वाचता येत नव्हतं, दूरवरून कुठून तरी पत्र यायचे आणि ते वाचून दाखवण्याचं काम त्या गावातले मास्तर करायचे. आणि तेच काम या इथल्या शिंदे सरांनी तुमच्यासाठी केलं. मायेच्या स्तरावर जो जाऊन शिकवतो ना तो असतो खरा मास्तर. आणि या मास्तर या लेकरांचे आई वडील झाले. शिंदे सरांसाठी प्रचंड टाळ्या झाल्या पाहिजे, कारण कदाचित यांचे गुरुवर्य शिंदे सर नसते तर आज मीही इथे नसते आणि हा मंच इथे नसता. शिंदे सरांनी तुमच्यासाठी लढण्याचा प्रयत्न केला. गेल्या दोन तीन वर्षापासून सर प्रयत्नरत आहे या लेकरांसाठी काय काय करता येईल यासाठी सर झटत आहेत. सरांनी मेहनत घेतली म्हणून आज आमच्यापर्यंत ही गोष्ट पडली आणि म्हणून आम्ही काहीतरी करण्याचा प्रयत्न केला. अशीच ही गोष्ट परिसरामध्ये पसरली पाहिजे, अनेकांना या लेकरांबद्दल माहिती झालं पाहिजे, म्हणून हा छोटासा या ठिकाणी खटाटोप मी या ठिकाणी केला आहे. आणि या लेकरांची सावली तुम्हाला मला सगळ्यांना व्हायचं आहे. या लेकरांसाठी जे जे आपल्याला करता येईल ते करायचं आहे. त्या दिवशी संजीवनीने माझ्याकडे हट्ट केला होता, मला तुझा मोबाईल बघायचा आहे. मी तिला मोबाईल दिला. आज सुद्धा आरतीताईने तिला मोबाईल देऊ दिला, आता सुद्धा ती मोबाईल मागत होती. ताईने तिला गेम लावून दिला, पण तिने पाहिला नाही किंवा मला नको म्हटली. त्यांचा मोबाईल तिने घेतला नाही, कारण अर्थात ताईंची तिची अजून एवढी ओळख झाली नाही. माझा मोबाईल पाहत होती, पाहता पाहता तिला माझ्या भाच्याचे वाढदिवसाचे फोटो दिसले आणि त्या दिवशी ती नकळत म्हणून गेली आणि मला येऊन बिलगली. आम्ही चेअरवरती दोघी जणी बसलो होतो. म्हटली माझा आज वाढदिवस आहे. म्हटलं खरंच तुझा वाढदिवस आहे का? म्हणे हो माझा वाढदिवस आहे. म्हटलं मला सांग वाढदिवसाला काय करतात? तर म्हणे फुगे लावतात, नवीन ड्रेस आणतात, केक कापतात. म्हटलं बरं, मग हे सगळं आपल्याला करायचंय? म्हटली करायचंय. मी आजूबाजूला विचारपूस केली. त्या दिवशी तिचा वाढदिवस नव्हता आणि मी सुद्धा असह्य होते. संध्याकाळी साडेसहा सात वाजले होते ज्यावेळेला मी या ठिकाणी बघायला आले. पण आज या चारही लेकींचा वाढदिवस तुम्हा सर्वांच्या उपस्थितीमध्ये मला साजरा करायचा आहे. त्यांच्या वाढदिवसाची तारीख मला माहित नाही, त्या लेकींचा जन्म कधी झालाय मला माहित नाही, पण त्या लेकींना आज आई वडील तुमच्या माझ्या रूपाने या ठिकाणी मिळाले आणि आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या लेकींचा वाढदिवस नक्की साजरा झाला पाहिजे हा हट्ट घेऊन एक लेक तुमच्याकडे आले. अजून तुमचा वेळ थोडा जाणार आहे, पण या लेकींच्या आनंदासाठी आपल्या वेळाची किंमत फार कमी आहे असं मला मनापासून वाटतं. तुम्ही या ठिकाणी सर्वजण आलात या लेकींसाठी, या एका लेकीने तुम्हाला जी हाक दिली त्यासाठी तुम्ही आलात. माझ्या वडिलांच्या हाकेला सुद्धा तुम्ही या ठिकाणी आलात. आताच बऱ्याच दिवसापासून सप्तशृंगी महिला आघाडी परिवाराच्या वतीने आम्ही सामाजिक कार्य करत आलो, पण आता देवानंद पवार फाउंडेशनची आम्ही स्थापना केली आणि हा पहिला उपक्रम आहे. देवानंद पवार फाउंडेशनचा हा जो पहिला उपक्रम तुम्हाला या ठिकाणी ही नांदीचे तुम्ही असं समजा, कारण इथून पुढे प्रत्येक लेकरांसाठी करण्यासाठी आमचं फाउंडेशन उभं असेल. प्रत्येक लेकरांच्या पंखामध्ये बळ भरण्यासाठी बळ भरण्यासाठी माझे वडील जेवढ्या माझ्या पाठीशी उभे राहिले तेवढा मला निश्चितपणे खात्री आहे आणि विश्वास सुद्धा आहे की जेवढा त्यांनी माझ्या पंखांना बळकट केलं तेवढं तिथल्या लेकरांच्या पंखांना सुद्धा माझे वडील बळकट करणार आहेत. ज्यांच्यासाठी काय काय करता येईल, समाज.
ज्या ज्या अडचणी आमच्यापर्यंत येतील त्या सोडवण्याचा आम्ही मनापासून या ठिकाणी प्रयत्न करू. लेकरांचं शिक्षण सगळ्यात महत्वाचं आहे. त्या लेकरांच्या शिक्षणासाठी सुद्धा मी पुढे येणार आहे आणि मला निश्चितपणे खात्री आहे की माझ्या पाठीमागे उभे असणारे, बसलेले माझे सर्व पितृतुल्य मंडळी आज तुमच्या शिक्षणाची जबाबदारी खूप चांगल्या पद्धतीने घेतील, कारण शिक्षणाची ताकद साहेबांना सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने माहिती आहे. म्हणून या लेकरांच्या आज अनेकांचा आशीर्वाद तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे आणि या आशीर्वादाच्या शिंपणामध्ये आजचा हा आपला सुंदर सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. कारण अनेक घरांच्या वास्तुशांत्या पाहिल्या, अनेक घरांचा लोकार्पण पाहिला, पण आज माणसांच्या गर्दीने आज आमच्या मायेच्या सावलीचा एक काहीतरी नवीनच एक वेगळीच रंग तुम्हा सर्वांच्या उपस्थितीने या ठिकाणी आली आहे. तुम्ही सर्वजण या ठिकाणी आलात, तुम्हा सर्वांची लेक म्हणून आणि या गावकऱ्यांचे सुद्धा मी या ठिकाणी फार फार आभार व्यक्त करते, कारण आजची ही अशी जी वेळ आहे त्या वेळेत सुद्धा तुम्ही साथ दिली, लेकीसाठी या ठिकाणी येऊन बसलात आणि सहकार्य केलं, त्याबद्दल तुम्हा सर्वांचे या ठिकाणी फार फार आभार व्यक्त करते आणि थांबते. धन्यवाद.